नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, दूध उत्पादकांच्या अनुदानाचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि येत्या 2 दिवसात दूध अनुदान मिळणार आहे. तर जुलै ते ऑगस्ट जवळजवळ कालावधीसाठी जे 540 कोटी रुपयाचं अनुदान आहे ते महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने आज मान्यता दिलेली आहे, परंतु निधी जमा करण्यात आलेला नाही आणि त्यामुळेच वेळ लागत आहे. त्यात जवळजवळ 28 जून रोजी अजित पवारांनी अर्थसंकल्पात असं म्हटलेलं होते की 1 जून 2024 पासून प्रति लिटर 5 रुपये देण्याची घोषणा केली होती, परंतु शासन निर्णय 12 जुलै रोजी करण्यात आला होता आणि आज तागायत एकही रुपया शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेला नाही. आणि जवळजवळ जानेवारी ते मार्च दरम्यान आयुक्तांनी असं सांगितलेलं आहे की 50 कोटीचं दूध अनुदान 2 दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार येणार. त्यानंतर जुलै ते ऑगस्टचे 200 कोटीचं अनुदान ही वितरित करण्यात येणार आहे अशी आयुक्तांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे जवळजवळ 540 कोटी रुपयाचं अनुदानासाठी आयुक्तांना मान्यता दिलेली आहे, परंतु निधी जमा झालेला नाही आणि तो निधी कधी जमा होतो तेही आपण पाहणार आहोत. परंतु त्यात राधाकृष्ण विखे पाटील जे दुग्ध विकास मंत्री आहेत त्यात 25 रुपये लिटरचा दर मिळतो आणि त्यात विखे पाटलांना असं म्हणलं की त्यामध्ये अजून एक 5 रुपये अनुदान देऊ असं म्हटलेलं होतं त्यात. आणि ह्या योजनेचा कालावधी जो आहे तो 2च महिन्याचा आहे, लक्षात घ्या. नंतर पुढे काय होईल याचा काय सांगता येणार नाही. परंतु काही जणांनी म्हटलं आहे की लाडकी बहीण योजना चांगलीच आहे, पण त्याऐवजी जे लाडका शेतकरी दुधासाठी काहीतरी निर्णय घ्यावा लागेल आणि केवळ 5 रुपयेच नाही तर कमीत कमी 25 रुपये द्या असं निवेदन जे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि दुग्ध विकास आयुक्तांनी असं म्हटलेलं आहे की जवळजवळ 246 कोटी रुपये 2 दिवसात शेतकऱ्यांना देण्यात येतील असं सांगितलं आहे. आणि यामध्ये पहिल्यांदा जानेवारी ते मार्च अनुदान दिलं जाणार आहे आणि त्यानंतर जुलै ते ऑगस्टचं, म्हणजे जानेवारी ते मार्च म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्याचं अनुदान तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल आणि जुलै ते ऑगस्टचं अनुदान तुम्हाला वेळ लागेल आणि त्यातही 246 कोटींचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे आणि 540 कोटीचं अनुदान जे आहे ते अपेक्षित आहे. आणि टोटल अनुदान योजना कापूस, सोयाबीन कापूस अनुदान योजना, नमो सन्मान निधी योजना असो वा दूध अनुदान योजना, सरकारच्या ढिसाळ नियोजनाचा जात शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. तर मित्रांनो, हे असे हे अपडेट आहे, लक्षात घ्या. म्हणजे याच्यात 1 ते 2 दिवसात तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चच्या ती जवळजवळ 3 महिन्याच्या दुधाचे पैसे तुम्हाला प्रति लिटर 5 रुपये दराने तुम्हाला मिळून जातील. तर अशी ही माहिती आहे, अपडेट आहे मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.